क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आजचा विषय खूप महत्वाचा आहे. त्या दिवशी मी एक व्हिडिओ बघितला, ख्रिश्चन धर्मांतर म्हणजे जे ख्रिश्चन धर्माला ब्रेक लागावा म्हणून आता काय आहे, जास्त प्रमाणात लोक ख्रिश्चन धर्माकडे वळालेले, पण त्या धर्माला आता ते धर्मांतर कुठेतरी थांबावा, त्याला ब्रेक लागावा याच्यासाठी आता हिंदू लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत, आंदोलनं करतायत, मोर्चा करतायत, बरोबर. पण आता जे लोक ख्रिश्चन धर्माकडे वळतायत त्याचं कारण अनेक लोक म्हणतात तांदूळासाठी, याच्यासाठी, त्याच्यासाठी. नाही, तसं नाही आहे. खरं तर ते लोक तुमच्या धर्माला, हिंदू धर्माला कंटाळले गेलेले आहेत. कारण तुमच्या हिंदू धर्मामध्ये जे उच्चवर्णीय स्वतःला समजतात ना, ते लोक कायमच दलित समाजावरती अन्याय अत्याचार करत राहतात. त्यावेळेस तुम्ही रस्त्यावरती कधी दिसणार नाही आम्हाला, त्यावेळेस तुम्ही कधीच रस्त्यावरती उतरत नाही. उतरलात का कधी? मातंग समाजाचा नवरदेव अडवला त्यावेळेस कुणी रस्त्यावरती उतरलं नाहीये, बरोबर. अंत्यविधीसाठी कुठे जागा दिली नाहीये त्यावेळेस रस्त्यावरती कुणी उतरलं नाहीये. दलित समाजावरती ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार होतो ना, त्यावेळेस कुठलाही हिंदू जागा होत नाही आणि कुठलाही हिंदू रस्त्यावरती उतरत नाहीये. मग त्या हिंदूंनी जर तुमचा धर्म सोडला आणि ते ख्रिश्चन धर्माकडे वळाले त्यावेळेस तुम्ही का तिथं विरोध करतायत, का रस्त्यावरती येतायत? तुम्हाला भीती वाटते का तुमचा हिंदू धर्म संपेल म्हणून? हम्म मुळात तुमच्यामध्ये खोट आहे. लोक आज कन्वर्ट होतात ना, त्याला जबाबदार तुम्हीच आहे. द्या ना सरळ उत्तर माझ्या प्रश्नाचं. हा, ज्यावेळेस दलित समाजावरती अन्याय होतो, ज्या जुन्या रूढी परंपरा चालवल्या जातात, नेहमीच कमी लेखलं जातं, त्यावेळेस तुमच्यातला जो कट्टर हिंदुत्ववादीपणा आहे तो जागा होत नाही, तुम्ही रस्त्यावरती उतरत नाहीये. हा, त्या गावामध्ये तुम्ही जात नाहीये, त्या गावकऱ्यांना तुम्ही प्रश्न विचारत नाहीये, ते तिथल्या सरपंचाला तुम्ही प्रश्न विचारत नाहीये. मात्र ते लोक ज्यावेळेस कन्वर्ट होतात त्यावेळेस मात्र विरोध करायला तुम्ही रस्त्यावरती उतरणार. म्हणजे तुम्ही जगू पण देत नाहीये त्यांना, काही काहीच करू देणार नाही तुम्ही. अशा अशी तुमची मानसिकता आहे. विचार बदला, नक्कीच काहीतरी बदल होईल, नाहीतर कात्री लागणार शंभर टक्के.